नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी 62 स्मार्ट किचन टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, फुटलेली किंवा चीड पडलेली भांडी घरात ठेवू नये. घरात ठेवणे अशुभ असते. टिप नंबर 2, बाजारातून कोणताही खाद्यपदार्थ आणत असाल तर घरी आणल्यावर लगेच भांड्यामध्ये काढून घ्यावे, कारण बाजारातून पॅक केलेले खाद्यपदार्थ हे ॲल्युमिनियम फॉईलमध्ये पॅक केलेले असतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. टिप नंबर 3, काही वेळा तेलाचा किंवा पिठाचा डबा सततच्या वापराने चिकट होतो, म्हणून खाली झाल्यावर लगेच घासून कोरडे करून मगच त्यामध्ये नवीन वस्तू भरावी, नाहीतर चिकट डबा हातातून सटकू शकतो. टिप नंबर 4, देवाचे फोटो किंवा मूर्त्या शोकेशमध्ये म्हणजे कपाटात ठेवू नये. टिप नंबर 5, पनीर भुर्जी बनवताना त्यात पावभाजी मसाला घातल्यास पनीर भुर्जीला छान चव येते. टिप नंबर 6, पुरी किंवा बटाट्याची भजी तळताना पुरी बटाट्याच्या भजीवर कढईतले आजूबाजूचे तेल स्प्रेड करावे, यामुळे बटाट्याची भजी पुरी छान फुलून येते. टिप नंबर 7, बटाट्याची भजी बनवताना जर बटाट्याचे काप उरले असतील तर त्यांना 2 पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे बटाट्याचे काप दुसऱ्या दिवशीपर्यंत तसेच राहतात. टिप नंबर 8, बऱ्याच वेळा फ्लॉवरमध्ये छोटे किडे असतात, त्यामुळे फ्लॉवरची भाजी बनवण्यापूर्वी गरम पाण्यामध्ये थोडेसे मीठ घालून 2 ते 3 मिनिटे उकळून घ्यावे. टिप नंबर 9, बटाट्याची भजी बनवताना त्यामध्ये थोडेसे मक्याचे पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर टाकल्यास बटाट्याची भजी कमी तेलकट होते. टिप नंबर 10, पराठे तेल किंवा तूप लावून भाजण्यापेक्षा कधी कधी बटर लावून भाजल्यास देखील पराठे चविष्ट लागतात. टिप नंबर 11, कांदा भजी सर्व्ह करताना त्यावर थोडासा चाट मसाला टाकल्यास भजीची चव अजून वाढते. टिप नंबर 12, नेहमी अन्नपदार्थ झाकून ठेवावे. काही वेळा आपले लक्ष नसताना त्यावर माशा व बारीक चिलटे बसतात. टिप नंबर 13, जेवण करताना कोणत्याही पदार्थामध्ये वरून मीठ खाऊ नये, यामुळे रक्तदाब व ब्लड प्रेशर वाढू शकतो. टिप नंबर 14, इडली सांबर बनवताना सांबरचा स्वाद अजून वाढवण्यासाठी जिरे, मोहरी व सुक्या लाल मिरच्या यांची फोडणी करून तडका द्यावा. टिप नंबर 15, केसांमध्ये कोंडा झाल्यास आंबट दही केसांना लावून 15 ते 20 मिनिटे किंवा अर्धा तासांनी केस धुवावे, यामुळे केसातील कोंडा कमी होतो. टिप नंबर 16, घरातील झुरळ कमी करण्यासाठी लवंगाच्या पाण्याचा स्प्रे झुरळ असलेल्या ठिकाणी मारा, यामुळे झुरळ येत नाहीत. टिप नंबर 17, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये पुदिना व कढीपत्त्याची बारीक पावडर करून घालावी, यामुळे सूपला छान टेस्ट येते. टिप नंबर 18, तेलकट त्वचा असेल तर मुलतानी माती, चंदन पावडर, दही आणि थोडीशी हळद एकत्र करून लावल्यास चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी होतो. टिप नंबर 19, सांधेदुखीचा त्रास असेल तर तीळ तेल थोडेसे गरम करून मालिश केल्याने सांधेदुखीवर आराम मिळतो. टिप नंबर 20, सर्दी खोकला झाल्यास गरम दुधामध्ये थोडीशी हळद टाकून प्यायल्याने सर्दी खोकलावर त्वरित आराम येतो. टिप नंबर 21, झोपताना कधीही उशाजवळ मोबाईल ठेवू नये, कारण मोबाईलचे रेडिएशन आपल्या माइंडमध्ये येतात, म्हणून उशाजवळ मोबाईल ठेवणे टाळावे. टिप नंबर 22, तोंडात जर छाले पडले असतील तर त्यावर थोडेसे तूप लावावे, छाले लवकर भरले जातात. टिप नंबर 23, घरातली कामे पटापट होण्यासाठी मल्टीटास्किंग करावी, म्हणजेच एकाच वेळेस दोन कामे करावी. जसे स्वयंपाक करताना कपडे किंवा भांडी धुणे, अशी एकाच वेळेस दोन कामे केल्यास घरातले कामं पटकन होतात आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतो. टिप नंबर 24, दररोज सकाळी लवकर उठून कमीत कमी अर्धा तास चालल्याने आपल्या शरीराला शुद्ध हवा मिळते आणि श्वासांचे आजार होण्याची शक्यता कमी होते. टिप नंबर 25, ज्यांना वजन वाढवायचे आहे त्यांनी गरम पाणी पिऊ नये. गरम पाण्यामुळे शरीरातील चरबी कमी होऊन वजन कमी होते आणि शरीरात उष्णता देखील वाढते. टिप नंबर 26, करपलेली भांडी स्वच्छ करण्यासाठी 2-3 लिंबाचा रस करपलेल्या भांड्यामध्ये 10 ते 15 मिनिटे टाकून ठेवावा. त्यानंतर साबणाने भांडे घासा, भांडी एकदम स्वच्छ होतात. टिप नंबर 27, थोडासा लिंबाचा रस लावून काचेची भांडी घासल्यास भांडी एकदम नव्यासारखी चमकतात. टिप नंबर 28, दरवाजाचे लॉक जर जाम झाले असेल तर त्यामध्ये थोडेसे तेल सोडावे, यामुळे लॉक पुन्हा लूज होते. टिप नंबर 29, टीव्ही साफ करण्यासाठी बाजारात मिळणारे कॉलिन लिक्विड सोल्युशन वापरल्यास टीव्ही अगदी चकाचक आणि नव्यासारखा होतो. टिप नंबर 30, घरातील इलेक्ट्रिक बोर्ड दर 15 दिवसांनी एकदा साफ करत राहावे, म्हणजेच त्यावर जास्त धूळ बसत नाही आणि बोर्ड देखील चिकट होत नाही. टिप नंबर 31, कपडे धुतल्यानंतर लगेचच प्रेस करून ठेवावे, म्हणजे घरात जास्त पसारा होत नाही, कपडे देखील व्यवस्थित राहतात. टिप नंबर 32, नारळ फोडल्यानंतर ओल्या खोबऱ्याला आतून थोडेसे मीठ लावून ठेवल्यास 2-3 दिवस खोबरे चिकट न होता तसेच राहते. टिप नंबर 33, रात्री झोप येत नसेल तर शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. तसेच रात्री एक ग्लास कोमट दूध प्यावे, छान झोप लागते. टिप नंबर 34, हिरवी मिरची चिरल्यानंतर हातांची आग होत असेल तर हातांना थोडेसे खोबरेल तेल लावावे. मिरची चिरण्याच्या आधी तेल लावू नये, यामुळे हातातून मिरची सटकू शकते. टिप नंबर 35, भरितासाठी वांगी भाजताना डायरेक्ट गॅसवर न भाजता गॅसवर जाळी ठेवून भाजा, यामुळे गॅसचे बर्नर खराब होणार नाही. टिप नंबर 36, नेहमी डोळ्यांची आग होत असेल तर काकडीचे गोल स्लाइस करून डोळ्यांवर 15 ते 20 मिनिटे ठेवावे, यामुळे डोळ्यांना थंडावा मिळतो आणि डोळ्यांची आग कमी होते. टिप नंबर 37, स्वयंपाकघरातील भांड्याचा उग्र वास येत असेल तर लिंबाच्या फोडीने भांडी घासा, उग्र वास येणार नाही. टिप नंबर 38, तुपाला छान खमंग वास येण्यासाठी तूप बनवताना त्यामध्ये 2 ते 3 तुळशीची पाने घाला, यामुळे तुपाला छान खमंग वास येतो. टिप नंबर 39, हिवाळ्यात दररोज एक तिळाचा किंवा मेथीचा लाडू खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते आणि शरीरात उष्णता देखील वाढते. टिप नंबर 40, डोळ्यांच्या कोणत्याही समस्येपासून आराम मिळवण्यासाठी नियमितपणे गाजराचे सेवन करावे. टिप नंबर 41, अति प्रमाणात गोड खाल्ल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात, तसेच म्हातारपण देखील लवकर येते. टिप नंबर 42, चेहऱ्यावर पिंपल्स झाल्यास हाताने फोडू नये, नाहीतर स्किन इन्फेक्शन होऊ शकते आणि पिंपल्सचे काळे डाग देखील पडू शकतात. टिप नंबर 43, नेहमी ॲक्टिव्ह, एनर्जेटिक आणि निरोगी राहण्यासाठी दररोज कमीत कमी अर्धा ते 1 तास व्यायाम जरूर करावा. टिप नंबर 44, केसांमध्ये जर उवा झाल्या असतील तर कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून पाणी गार करून त्या पाण्याने केस धुवावे, उवा कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 45, नेहमी मेहंदी भिजत घालताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस, थोडी साखर, 1 चमचा खोबरेल तेल आणि चहापत्ती पाण्यात उकळून त्या पाण्याने मेहंदी भिजल्यास मेहंदीला छान रंग येतो. टिप नंबर 46, मूळव्याधचा त्रास असेल तर मसाले, तिखट कमीत कमी प्रमाणात खावे, तसेच बाजरीची भाकरी देखील खाणे टाळावे, मूळव्याधाचा त्रास कमी होतो. टिप नंबर 47, आठवड्यातून 2-3 वेळा खोबरेल तेल कोमट करून कोमट तेलाने केसांच्या मुळाशी मसाज केल्यास केस वाढण्यास मदत होते, तसेच केस गळती देखील कमी होते. टिप नंबर 48, लहान मुलांना जर सर्दी कफ झाला असेल तर थोडेसे जायफळ उगाळून त्याचा लेप मुलांच्या छातीवर आणि डोक्यावर लावावा, त्यामुळे सर्दी कफ लवकर कमी होते.
टिप नंबर 49, लहान मुलांची मालिश करताना बाजारात मिळणारे केमिकल तेलाचा वापर टाळावा. त्याऐवजी तुम्ही नारळाचे किंवा तिळाच्या तेलाने देखील मालिश करू शकता. टिप नंबर 50, पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक मळताना त्यामध्ये थोडासा मैदा घातल्यास पुरणपोळ्या न तुटता छान होतात आणि खायला देखील चविष्ट लागतात. टिप नंबर 51, सर्दी झाली असल्यास पाण्यामध्ये ओवा, कापूर, तुळशीची पानं आणि थोडीशी अद्रक किसून टाका. पाणी छान उकळून त्याची वाफ घ्या. यामुळे सर्दी लवकर बरी होते. टिप नंबर 52, खाण्याचा सोडा फ्रीजमध्ये ठेवल्यास पदार्थ छान फुलून येतात. टिप नंबर 53, शेंगदाण्याची चटणी बनवताना त्यामध्ये थोडेसे खोबरे आणि तीळ भाजून पेस्ट करून घालावी. यामुळे शेंगदाण्याची चटणीची चव अजून वाढते. टिप नंबर 54, भजी बनवताना थोडासा ओवा हातावर क्रश करून घालावा. टिप नंबर 55, साबुदाण्याची खिचडी बनवताना त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक करून न घालता थोडा जाडसर ठेवावा. यामुळे साबुदाण्याची खिचडी चिवट न होता तसेच खायला देखील चविष्ट लागते. टिप नंबर 56, लिंबू सरबत बनवताना त्यामध्ये थोडेसे काळे मीठ टाकल्यास सरबतची चव अजून वाढते. टिप नंबर 57, अपचन झाले असेल तर थोडासा आल्याचा आणि लिंबाच्या रसामध्ये सेंधव मीठ टाकून एकत्र करून प्या, पचन सुधारते. टिप नंबर 58, हिवाळ्यात खोबरेल तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यामध्ये थोडेसे कॅस्टर ऑइल टाकून मिक्स करावे. टिप नंबर 59, उडीद पापड भाजताना भाजण्यापूर्वी पापडवर थोडेसे तेल लावून पापड भाजा, पापड खायला चविष्ट लागतो. टिप नंबर 60, तूप रवाळ व जास्तीचे निघण्यासाठी लोणी कढवताना नेहमी मंद आचेवर कढवा, यामुळे तूप जास्तीचे निघते. टिप नंबर 61, कोणताही खाद्यपदार्थ ठेवण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करू नये. टिप नंबर 62, आपल्या स्वयंपाकात मसाल्याचा वापर नियंत्रित ठेवा, म्हणजे मसाला जास्त वापरू नका, नाहीतर ॲसिडिटीचे प्रमाण वाढू शकते.